Good morning guys, welcome back to my YouTube channel. आणि आता माझं सगळं आवरलेलं आहे, फक्त आता राहिलं आहे ते बॅग वगैरे भरायचं. आणि सकाळ सकाळी आमची आत्ता वाजलेत किती, 8 8:30 झालेत. थांब एक मिनिट. हां, 8:30 झालेत आता. सकाळी सकाळी जिजा मॅडम फिरायला <laughs> गेलेत, समोरच्या काकू आल्या होत्या तर त्यांच्यासोबतच गेली ती. मग म्हणलं राहिलेलं थोडीशी आता काय चपाती अमरसाठी करायच्या होत्या त्या करून घ्याव्यात. <clears throat> आणि तो आल्यानंतर जेवण वगैरे करून मग मी निघणार आहे. शक्यतो मी ओलानीच जाणार आहे, टू व्हीलरवरती एवढ्या लांब मला जाता येणार नाही जिजाला घेऊन, ते पण पाऊस वगैरे असेल मध्ये, आणि येतोच आहे पाऊस, रिमझिम रिमझिम चालूच आहे. सो मग म्हटलं की ओला करूनच जावं. आणि आता सरप्राईज सरप्राईज राहिलेलंच नाही आहे, तिला कळलेलं आहे की मी येणार आहे म्हणून जिजाला घेऊन. ॲक्च्युली माझी दीदी मुंबईला राहत होती, पण आता ती शिफ्ट झाली आहे इकडे पुण्यामध्ये. सो मग तिला करमत नाही आहे, कारण नवीन ठिकाण नवीन जागा, त्यामुळे तिचं खूप दिवस चाललं होतं की मला ये भेटायला जिजाला घेऊन, 4 दिवस तरी राहा वगैरे. मग म्हटलं की ठीक आहे, आता एवढे <laughs> चाललंच आहे तर मग म्हटलं जाऊनच यावं. पण माझं आता सवाष्णी वगैरे होत्या त्यामुळे मला काही जमलं नाही, त्यात जिजा पण आजारी पडली. मग म्हटलं आता सगळ्यातून निवांत झाली आहे मी, तर मग आता आपण पण थोडंसं निवांत <laughs> व्हायला जाऊयात. सो आता <clears throat> त्याची तयारी चालली, अजून बॅग भरायची काहीच झालेलं नाही. अमरचा मला फोन आला होता की आवरून ठेव तुझं, परत लेट झाला की मग लेट तुला पोचायला लेट, सगळंच लेट लेट होईल. आता बघू, चलो तर बघा आज दिवसभरात काय काय होते ते, स्टे ट्यून. तर आज आईला चकुल्या खाऊ वाटलेल्या, त्यामुळे मस्त असं चकुल्यांचा बेत मी केलेला आहे. शक्यतो वरणामध्ये करतात, पण मी आमटीमध्येच केलं होतं. थोडीशी आमटी पण शिल्लक होती मग, आणि थोडी डाळ शिजवली आणि अशी त्याला चांगली अशी फोडणी देऊन मस्त असं आता चकुल्या रेडी झाल्यात. ते खायला पण खूप टेस्टी लागतात. कोणाकोणाला चकुल्या आवडतात मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
Bye bye.
आम्ही चाललो जिजाच्या माऊकडे.
कशाला?
असंच
खायला काय?
राहिला. हा, आम्ही 15 दिवस.
किती दिवस? जीजू ओय, मला फ्रेंड आहे, फ्रेंड.
फ्रेंड आहे, मला माहिती आहे की हा तुझा फ्रेंड. <laughs> आणि ती ती कोण आहे मुलगी? हा,
मला काय नाही. ए जीजू ओय.
आमची ओला येते त्यामुळे आम्ही थांबलोय.
काय गं?
Bye bye.
Bye bye.
अमर मला नाही पण जिजाला मिस करणार, त्यामुळे चालले. एक दिवसात रिटर्न येईन, एक दिवसात रिटर्न.
येणार आहे तुम्ही माघारी, नका करू.
<laughs> एवढी बॅग भरून चालवल्या, ही एक बॅग आहे, ही एक बॅग आहे, म्हणजे 15 दिवसच चाललोय ना, 15 दिवस.
नाही बाबा, एक दिवसात ये.
नाही.
लोड येतो मला.
हा, मग येऊ दे.
येणार आहे.
सांग थोडे दिवस, 5 वाजता ये.
वाटतंय.
बाटे काका.
बाटे काका.
चालतंय, आम्ही येतो, बाय. आमची ऑटो बोलवलं नाही ना?
ऑटो नाही आहे.
हा, मिनी मिनी कार.
मिनी. फोर व्हीलर दिसते की ऑटो आहे.
चला चला, आम्ही चाललो. आलो, थांब.
हा, बोल बोल, कशाला बोलवलंय त्याला? बोल ना, कशाला बोलवलंय? हा, बोलवते.
हे का? हे चला चल ग, चल फिरायला चल, चल.
फिरायला जायचं, चल.
वाटतंय का बरं तिला?
वाटतंय वाटतंय, म्हणून तर चाललंय.
कुठं गावाला चाललं काय?
हा, 15 दिवस माझ्या बहिणीकडे.
कोण कोण?
मी जा.
होय, सरपंच झाले आता.
हा. सर मग म्हणतायत लगेच फिराय.
आता चाललोय फिरायला लगेच मी.
आम्ही गावाला जात नाही तोपर्यंत महाबळेश्वरला संध्याकाळी चाललाय फिरायला आता.
होय. 2-3 मधले कार्यक्रम नाही नाही यायचं. मी आणि माझी मैत्रीण.
हाऊस करून घ्यायची बायको नाही तोपर्यंत.
हा, मैत्रिणींना घेऊन चाललो. कसं चाललंय माहिती आहे का? मी आणि माझी मैत्रीण.
मामा कोण चाललाय?
मी आणि माझी मैत्रीण आहे.
अरे वा, चांगलंय की, जा. मी नाही तोपर्यंत एन्जॉय कर. किती वेळ राहिलाय?
हा?
किती वेळात येते?
झालं.
तू का टॉर्च चालू केलाय?
हा का? नाही बाबा, एवढं जातो.
काजळ घातल्या आज, म्हणजे बबड कसं दिसतंय काजळ घातल्या. ऐक, क्युटी क्युटी.
ओ आई.
बाय बाय जिजा. ती आता गाडीत बसली, तिला माहिती आहे आपण बाहेर चाललोय. बाय बाय, मी जाते.
जिजू चल येऊ.
जिजू चल ग.
हॉटेल काय महाराज हॉटेल.
शनगर चौकातून सरळ या म्हणायचं. ए दे ना.
हा का?
Bye bye.
चल, बाय बाय, या उद्या.
<laughs> उद्या ना, आम्ही लगेच येणार. बाय, चला.
असं म्हटल्यावर कधी ट्रॅफिक सुटणार आहे?
तेच ना, हा अपोजिट साईडचा रोड तर पूर्ण पॅक आहे आणि त्या साईडची लोक आपल्या साईडच्या रोडवर आलेत.
आता 2च मिनिटात आम्ही जिजाच्या माऊकडे पोहोचतोय.
रॅपिडो.
आणि ते आमच्या वाटच बघत बसली.
रॅपिडो कमी होते, पैसे पण जास्त.
And finally I am here. हा हीच.
हे का?
हा, हेच सोसायटी.
थांबू इथे.
हा, आतमध्ये गाडी नाही का सोडणार? अप्रुव्हल द्यावं लागेल काय?
हा.
मामा काय करतोय इकडे? <laughs> कधी आलात तुम्ही? दिदे, पळ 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 पळ. नको, तू नको पळू. माऊकडे आलो आम्ही फायनली. येईपर्यंत झोपले, एक तासभर झोप झाली आहे तिची. कशी करते?
काय?
हसती ती.
अहो, कोण आहे इथे? पुढे बघ, पुढे. तिकडे बघ, पुढे पुढे बघ, पुढे बघ, पुढे पुढे बघ ना. आरशात बघ, आरशात.
ती कॅमेऱ्यातच बघते. वाव, आठव्या फ्लोअरला घरी कसलं भारी वाट. जिजा, कसं वाटतंय बाबू? तिथं खेळायचं चाललंय, तिला भारी वाटते, पाऊस पडतोय ते. गप नाही.
Hello guys.
हा.
सर.
आमच्या साहिलनी पण मिनी ब्लॉग चॅनल चालू केला आहे.
हा, चल.
भारी वाटतंय ना साहिल?
मी इथंच एक आठवडा झाला.
हा ना. गॅलरी मला खूप आवडली, मस्तच आहे.
तिला सवय आहे, ती काय आज काय मुलगी नाही.
आम्ही इथे आलोय तसं जिजाला इथे गॅलरीमध्येच खूप छान वाटतंय आणि खरंच इथं म्हणजे इतकं छान वाटतंय ना, गॅलरी पण खूप म्हणजे खूप मोठी आहे आणि बाहेर पाऊस पडतोय, तर तिला खूप भारी वाटतं की हे जे आहे याच्यावर सगळे थेंब थेंब पडतात ना, तर तिथे हात लावून तिला खेळायचं असतं असं. हो. आणि तिथे एन्जॉय करते, खूप छान वाटतंय. आणि पाऊस कंटिन्यू, मी जशी इथे आले तेव्हापासून कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू आहे. बघूयात आता काय काय होतंय अजून. हो ना.
जिजाला राईस शिजायला टाकलाय आता, कारण आता तिला भूक लागेलच. दूध पिली आहे ती, पण तरी पण आता थोड्या वेळाने तिचं आता खेळणं खूप वाढलंय, सगळे दिसत आहेत तिला, त्यामुळं तिला आता भूक लागेलच. त्यामुळे म्हणलं शिजवून ठेवावं आणि नंतर मिक्सरमधनं बारीक चांगली ग्रेव्ही काढणार म्हणजे तिला खायला. आणि इकडे आता मी बॉटल ही धुवून घेतली आहे आणि हे जे आहे हे गरम पाण्यामध्ये एकदम टाकलंय, जेणेकरून साफ होईल एकदम. गरम आहे अजून पाणी. बासुंदी चहा म्हशीच्या दुधाचा ठेवलेला आहे आणि आता तो आम्ही एन्जॉय करतो. जिजा, जिजा, माऊनी तुला कार्टून बघायला दिले, लॅपटॉपवर बसायला नाही सांगितलं. लॅपटॉप चालवते का तू? कशी चालवते बघा साहिल.
म्हणून म्हटलं व्हिडिओ काढते तर.
<laughs> आतापासून खाल्ली मी बडीशेप, आतापासूनच ती लॅपटॉप शिकायला लागली. हा जिजा, ओय मामा बघ कसा झोपलाय. तर आता आमचं जेवण वगैरे मस्त झालंय आणि आम्ही सगळेजण बाहेर वॉक करायला चाललोय. जरा म्हटलं कसं आहे काय आहे परिसर बघूयात पण, त्यामुळे आता आम्ही चाललोय वॉकिंग करायला जिजाला घेऊन. जिजा इकडे बघ की, व्हिडिओ चालू केला की पाठीमागच बघते ते. जिजा ओय, जाऊ द्या, चलो. आता जिजाला सगळे बारी बारीने घेणार वॉक करेपर्यंत. ह्याचं झालं की तो, त्याचं झालं की ते. अशी सोसायटी पाहिजे म्हणजे लहान मुलांना खेळायला वगैरे आणता येतं. मस्त असं पार्क आहे. तिकडं स्विमिंग टँक आहे का दीदी? तिथे
ह्याच्यावरून
सोसायटी मस्त आहे दीदीची. लहान मुलांना खेळायला पार्क पण आणि इकडे स्विमिंग टँक पण आहे. योगा हा हा इथं बास्केटबॉलचं दिसतंय ग्राउंड, बास्केटबॉलचं ग्राउंड आहे.
आणि इकडे स्विमिंग टँक आहे.